चांगला माणूस असतो घर की मुलगी डाल बराबर त्यामुळे बाहेरचा चिकन मसाला सावजीचा चांगला लागतो जर या प्रामाणिक कार्यकर्त्याची तुम्ही कदर नाही केली तर जेवढ्या जोराने वरती चालल्या तेवढ्या जोराने खाली आल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून नक्कीच मला विश्वास आहे येणाऱ्या काळात कोळे साहेब पोद्दार साहेबाचे भविष्य चांगलं करतील या शहरामध्ये डॉक्टर पोद्दार सारखा एक अतिशय उत्तम प्रामाणिक चांगला कार्यकर्ता आहे आता याचा दुःख आहे की बावनकुळे साहेब काही त्याच्यावर न्याय करत नाही कारण असं आहे का चांगला माणूस असतो घर की मुलगी डाल बराबर त्यामुळे बाहेरचा चिकन मसाला सावजीचा चांगला लागतो जरा जुन्या लोकांकडे लक्ष ठेवा हे जोपासलेल्या कार्यकर्त्या माझ्या का आता मी तर नाही आहे तुम्ही नेतृत्व करता जर या प्रामाणिक कार्यकर्त्याची तुम्ही कदर नाही केली तर जेवढ्या जोराने वरती चालल्या तेवढ्या जोराने खाली आल्याशिवाय राहणार नाही तुम्ही लक्षात ठेवा त्यामुळे जुन्या कार्यकर्त्याची आठवण लक्षात ठेवा डॉक्टर सारखा उत्तम कार्यकर्ता आपल्याला मिळाला ज्यांनी या भागामध्ये उत्तम काम केलं आजही करत आहेत मी अनेक वेळा त्यांना सांगायचो का पहिले आपला दवाखाना बघा फालतू गोष्टी नका करू पहिले दवाखाना नीट बघा मग काम करा पण डॉक्टर पोद्दार असे का दवाखाना ठेवला बाजूला आणि गावभर फिरून आपलं काम करत होते प्रामाणिकपणे जनतेकरता काम केलं पाहिजे ही भारतीय जनता पार्टीची शिकवण आहे आणि म्हणून नक्कीच मला विश्वास आहे की येणाऱ्या काळात बावनकुळे साहेब पोद्दार पोदारसाहेबाचे भविष्य चांगलं करतील एवढं बरेच दिवसाची पेंडिंग इश्यू आहे तो <laughs> तेव्हा नगरपालिका झाल्यावर करतील ते देवेंद्रजी ते आणि नक्कीच त्यांच्या नेतृत्वाखाली आणि आशिष देशमुखांच्या नेतृत्वाखाली या कळमेश्वर क्षेत्राची उत्तम प्रगती होईल विकास होईल आणि या विकासामधून एक आदर्श शहर स्वच्छ शहर प्रदूषण मुक्त शहर जिथलं पर कॅपिटल इन्कम चांगला आहे शेतकरी जिथला सुखी समाधानी आहे इथला संत्रा उत्पादक आणि शेतकरी देखील समाधानी राहील कारण आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या प्रकारचा विकास करण्याची जबाबदारी डॉ पोद्दार साहेबांनी घेतली आहे आणि त्यांच्या मागे बावनकुळे साहेबनी आम्ही सगळे उभा आहोत आणि नक्कीच हे चित्र असं आज बदललं यापेक्षा चांगलं बदलल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास व्यक्त करतो पुन्हा एकदा दिवाळीच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि मी तुमच्या ऋणातून मुक्त झालो कारण आशिष देशमुखच्या निवडणुकीच्या वेळी बावनकुळे साहेबांनी पण तुम्हाला शब्द दिला होता मी पण शब्द दिला होता उड्डाण पुलाचं काम व्हायला थोडं चार सहा महिने लागतील त्याचं डिझाईन आणि परमिशन करता पण रोडचं काम लवकरच सुरू होईल आमच्या सोनबाजी मुसळे यांच्या मुलाला काम मिळालेलं आहे आणि त्याला मी सांगितलं आहे का काम चांगलं कर नाहीतर हा कळमेश्वरवाला काटोलवाला जो कॉन्ट्रॅक्टर होता त्याला मी दरवाजा बंद करून त्याला सांगलं धुलाई करीन म्हणून तुझी तर तो हाच हा चांगलं काम करेल आणि यांनी सुंदर डिझाईन केलं मी आत्ता पाहिलं प्रगा चौकाचं सुंदर डिझाईन केलेला आहे छान लाईट लागणार आहे लँडस्केपिंग होणार आहे सगळ्या ठिकाणी मार्किंग होणार आहे आणि अतिशय सुंदर या शहराच्या सौंदर्यात भर घालणारं काम हे होईल आणि उड्डाण पुलामुळे एमआयडीसी एरियात जाण्याचा त्रास वाचेल आणि हे एकमेव शहर आहे नागपूर जिल्ह्यातलं कदाचित महाराष्ट्रातलं असेल की तुमच्या सगळ्या बाजूला आता उड्डाणपूल तयार झाले आता रेल्वे क्रॉसिंग कुठेही करायची गरज नाही